हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या आजच्या अजून नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर जसं की माझी नवीन सिरीज मी सुरू केलेली आहे ज्याचं नाव आहे अवघड आहे पण अशक्य नाही, त्याचा आज भाग चार आहे. आणि ह्या भागामध्ये आपल्याला अजून एक खूप छान माहिती घ्यायची आहे. जसं की मी तुम्हाला गेल्या भागामध्ये सांगितलं होतं की अर्धा तास माझ्यासाठी किंवा तीस मिनटं माझ्या स्वतःसाठी जे काही आपल्याला काढायचे आहेत त्यामध्ये नेमकं करायचं काय आहे. ओके, सो येस, आपण उठतो तर लवकर, बऱ्याचशा गोष्टी असतात, पण पर्टिक्युलर टाईममध्ये पर्टिक्युलर गोष्टी करणं, महत्त्वाच्या गोष्टी करणं त्या त्या वेळेमध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. ओके, नाहीतर आपण पहाटे चार वाजता उठून एखादा मूव्ही बघतोय किंवा पाच वाजता उठून घर साफ करतोय, त्यापेक्षा आधी आपल्याला सगळी साफसफाई करण्यापेक्षा आधी आपल्याला स्वतःला रिचार्ज करायचंय स्वतःला. मग त्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत, जसं की आपण आत्ता जशी सुरुवात केली, जसं मी तुम्हाला सांगितलं की अर्धा तास, फक्त अर्ध्या तासापासून जशी आपण सुरुवात केली तर त्या अर्ध्या तासाला आपल्याला दहा मिनटं दहा मिनटं दहा मिनटं असे तीन भागामध्ये विभागायचे. आणि पहिल्या दहा मिनिटामध्ये मला माहिती आहे आपल्या सगळ्याला मेडिटेशन करणं माहिती आहे, ध्यान करायचं, सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण आपण ते करतो का? ओके, आणि जे लोक करतात त्यांना त्याचा फायदा होतोय, ते त्याचा फायदा घेऊन मस्त छान ग्रोथ करत आहेत. आणि आपण आहोत की आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळ्या गोष्टी कळत आहेत, पण आपण त्या इम्प्लिमेंटच करत नाही आहेत. तर माहिती आहे ध्यान करायला अवघड जातं सुरुवातीला, मलाही बऱ्याचशा अडचणी यायच्या किंवा होत नाही, बसणं होत नाही किंवा बऱ्याचशा आपल्याकडे असतात कारणं, पण ॲटलिस्ट सुरुवात तरी करायची आपल्याला. आणि सुरुवात करा हळूहळू हळूहळू, त्याला वेळ लागत असतो. ओके, ती अशी एक प्रोसेस आहे ज्याला तुम्ही छान वेळ दिलात तर नंतर तुम्हाला वेळ काढायचा आहे किंवा मला ध्यान करायचं हे सगळं सांगायची, बोलायची, कुठून तरी ऐकायची गरजही लागणार नाही, ते आपण स्वतःच स्वतः करायला लागू. ओके, सो पहिल्यांदा दहा मिनटं ध्यानावरती पहिल्यांदा काम करायला सुरू करा. पहिल्यांदा बसा तरी दहा मिनटं, मोबाईलमध्ये आपल्याला टायमिंग लावून बसायचं आहे, फक्त बसा, हळूहळू सुरू करा, शांत फक्त डोळे मिटून बसा, आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचे. आणि असं करत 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 हळूहळू हळूहळू आपल्याला हे एका आठवड्याची एका महिन्याची प्रोसिजर नाही आहे. ॲटलिस्ट मी जे काही सिरीजमध्ये सगळं सांगणार आहे ते आपल्याला कंटिन्यू सहा महिन्यापर्यंत जर आपण गाडा घेऊन गेला, कन्सिस्टन्सी ठेवली, स्वतःच्या मनावर ताबा ठेवला आणि सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला नंतर कोणीही थांबवू शकत नाही. ओके, एवढी पॉवर असते कन्सिस्टन्सीमध्ये. एखादी गोष्ट सातत्यानं जर आपण करत गेलो तर नंतर ती गोष्ट अवघड तर लांबच किंवा मग खूप छान फायदा होतो आणि आपला आपल्या स्वतःला माहिती होतात सगळ्या गोष्टी. सो पहिल्या दहा मिनिटामध्ये ध्यान करायचे, दुसऱ्या दहा मिनिटामध्ये तुम्ही एक्सरसाइज करा, काहीही करा, चालून या साधं, रनिंग करा, ज्यांना जे आवडतं ते योगा करा, सूर्यनमस्कार करा, ओके, काहीही करा. दहा मिनटं, ॲटलिस्ट दहा मिनटं खूप कमी आहेत, पण आपल्याला सुरुवातीला सगळं काही अंगावर घ्यायचं नाही आहे. मी एक तास हे करेन, एक तास ते करेन म्हणून तसं करून काहीही होत नाही. आपण ते हार्डली दोन तीन दिवस करतो आणि चौथ्या दिवशी पांघरून घेऊन झोपी जातो. सो त्यापेक्षा खूप बेटर आहे आपण खूप कमी कमी वेळाने सुरुवात करू आणि नंतरच्या दहा मिनिटामध्ये आपल्याला आपला दिवस प्लॅन करायचा आहे. ओके, तुम्ही कोणीही असाल पण आपला आपलं आयुष्य कसं असणार आहे, ओके, आपल्या प्रत्येकाची खूप जास्त व्हॅल्यू आहे. भली मी तर बघते की ज्या होममेकर आहेत त्या स्वतःला काही समजत नाहीत. आपण भली होममेकर जरी असलो, काहीही असलो, स्टुडंट असलो, तर आपल्या प्रत्येकाला काहीतरी टार्गेट आहेत किंवा ते असायला पाहिजेत. काहीतरी छोटे मोठे काय होणार स्वप्न प्रत्येकाचीच असतात. तर ते सगळं साध्य करण्यासाठी ह्या गोष्टी, हे बेसिक आहे सगळं, फार बेसिक आहे ह्या सगळ्या गोष्टी. खूप गोष्टी असतात करण्यासारख्या. सो त्या सगळ्याची सुरुवात करण्यासाठी हे हे फिक्स असलं पाहिजे आपलं सगळं. ओके, सो करायचं आहे आपल्याला, स्वतःला व्हॅल्यू द्यायची आहे. आपल्याकडे स्वतःला व्हॅल्यू देणं, स्वतःची व्हॅल्यू आपण फक्त दुसऱ्याकडूनच सगळ्या गोष्टी म्हणजे एक्सपेक्ट करण्यात बसलोय, पण आपल्याला आधी आपली व्हॅल्यू वाढवायची. आपण काय करतो स्वतःसाठी, या शरीरासाठी, या आत्म्यासाठी काय करतो, खरंच काही करतो का? तर त्यासाठी दहा मिनटं दहा मिनटं दहा मिनटं सिम्पल formula सांगितलेला आहे. पहिल्या दहा मिनिटामध्ये ध्यान करा, दुसऱ्या दहा मिनिटामध्ये एक्सरसाइज करा आणि तिसऱ्या दहा मिनिटामध्ये दिवसाचा प्लॅन करा. काय जे कामं असतील लिहून काढायचे, प्रायोरिटी ठरवायची त्या टायमिंगनुसार. ह्याने खूप छान फायदा होतो. मी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्या मागे सायंटिफिक रिझन आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये. पण तुम्ही आधी सुरुवातीला करायला लागा सगळ्या गोष्टी आणि हळूहळू हळू सगळ्या गोष्टी होतात. मी एक माइंडसेट कोच असल्यामुळं ह्या डोक्याला कसं कामाला लावायचं, कुठल्या टायमिंगला लावायचं, आणि असं म्हटलं जातं की ह्याच्यामुळे आपली मातीही होऊ शकते आणि ह्याच्यामुळं त्या मातीतून आपण सोनंही उगवू शकतो. ओके, एवढं छान एक गोष्ट आपल्या सगळ्याकडे आहे, आपण त्याला खूप लाईटली घेत असतो ह्या गोष्टींना. सो हे सगळं करायचं आहे आपल्याला. ज्यांना खरंच खरंच आहे ना मनातून सगळ्या गोष्टी करायच्या, त्यांनी हे नक्की फॉलो करा आणि बघा तुम्ही हळूहळू तुम्हाला चेंजेस वाटत असतील किंवा तुम्हाला इच्छा होतीये करायची किंवा इच्छा होत नसते बरं का, ह्या सगळ्या गोष्टी फार बोरिंग वाटतात आणि कोणालाच सगळं उठून सगळं करावंसं वाटत नाही. त्याला थोडं कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलं, हॅबिटमध्ये आली, आवड झाली की मग सगळ्या गोष्टी कराव्याशा वाटतात. सो तिथंपर्यंत जाण्यासाठी थोडासा धक्का द्यायचा आहे स्वतःला आणि करायचं आहे सगळं. ओके, तर आजच्या भागामध्ये एवढंच. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye bye.